नमस्कार, जय गुरुदेव. सर्वांना शारदीय नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र म्हणजे पूजा किंवा उपवास करण्याचाच काळ नाही, तर आपल्या आसपासच्या जागेची आणि दिशेची ऊर्जा शुद्ध करण्याची ही एक वेळ आहे. दिशा प्रणाम ही अशीच एक प्राचीन पद्धत आहे, जी नवरात्रामध्ये केल्यास खूप छान फलदायी ठरते. प्रत्येक दिशेची एक विशेष ऊर्जा आहे. जेव्हा नवरात्रीमध्ये आपण त्या दिशेला तोंड करून प्रणाम करतो, तेव्हा त्या दिशेची देवी आणि त्या दिशेची ऊर्जा यांच्या संयोगाने एक विशेष परिणाम मिळत असतो. आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये प्रत्येक दिशेपासून संरक्षण आणि शक्तीसाठी एक विशेष मंत्र दिलेला आहे. देवी कवचमधील हा श्लोक प्रत्येक दिशेपासून कवच निर्माण करण्यासाठी आपल्याला उपयोगी ठरू शकतो. ओम प्राच्यां रक्षतु मामेन्द्री आग्नेयाम अग्निदेवता दक्षिणेवतु वाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीच्यां वारुणी रक्षेत वायव्यां मृगवाहिनी उदीच्यां पातु कौमारी ऐशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षेत अधस्ताद् वैष्णवी तथा एवं दश दिशो रक्षेत चामुंडा शववाहना. या मंत्राचा अर्थ कॅप्शनमध्ये दिलेला आहे. प्रत्येक दिशेला नमस्कार करताना त्या देवीचे स्मरण करून त्या दिशेला नमस्कार करावा आणि आपले रक्षण करण्यासाठी देवीने कवच प्रदान करावे अशी प्रार्थना करावी. जय गुरुदेव.